उदगाव इथल्या रावसाहेब माने यांच्या ऊसाच्या शेतात सुमारे 8 फूट लांबीची मगर आढळून आली. गुरुवारी ऊस तोडण्याचं काम सुरू असताना ही मगर दिसली. त्यानंतर वनविभागाच्या वन्यजीव बचाव पथकानं त्या मगरीला पकडलं आणि नैसर्गिक अधिवासात सोडलं. शिरोळ तालुक्यातील उदगाव इथल्या रावसाहेब माने यांच्या शेतात गुरुवारी ऊस तोडणीचं काम सुरू होतं. त्यावेळी ऊसाच्या सरीत सुमारे 8 फूट लांबीची मगर दिसून आली. माने यांनी सरपंच सलीम पेंढारी आणि वनविभागाशी संपर्क साधला. त्यानंतर वनविभागाचं वन्यजीव बचाव पथक माने यांच्या शेतात दाखल झालं. पथक प्रमुख प्रदीप सुतार, आशुतोष सूर्यवंशी, अमोल चव्हाण, विनायक माळी, ओमकार काटकर यांच्यासह छत्रपती वाईल्ड लाईफ फाउंडेशनच्या सदस्यांनी त्या मगरीला पकडून ताब्यात घेतलं आणि तिला नैसर्गिक अधिवासात सोडलं. Kolhapur जिल्ह्यातील पूरस्थिती आता कमी होऊ लागली आहे. त्यामुळं मगरींसह साप आणि अन्य प्राणी नागरी वस्तीत दिसू शकतात. अशावेळी नागरिकांनी वनविभागाशी संपर्क साधावा असं आवाहन Kolhapur वन विभागाचे उपवनरक्षक जी गुरुप्रसाद यांनी केलंय.